त्याच्याशिवाय काही काही इकडे दर्शनाला यायचेच नाही भाऊ, बाहेर दर्शनाला तुम्ही असं म्हणून विनोदानं बोललो. ऐकूया पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ्या आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याता, डफावर थाप तुणतुण्याता, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गातो गुणगान. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, राष्ट्रपुरुषाला, देशभक्ताला. शाहीर हन्न साध चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुडी गावाला, न पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला गातो. भोवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी, दत्त मंदिर यावे पाहण्यात,
दत्त मंदिर यावे बाणा
गुरु भास्कर गिरी आशीर्वादात.
गुरुवाचा आशीर्वादा
शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गा. शाहिराचा खणाला डप, उडाली झोप झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा, रण मैदानी उडवा घोडा. शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्यावरती अत्याचार होत होता, तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवादिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. आणि अशा वेळेला राजा शिंदखेडचे लखोजी राजे जाधव यांची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. शहाजी राजाशी विवाह झाला, संसाराला सुरुवात झाली. आणि त्यावेळेची अवस्था पाहून मासाहेब पळतच देवघरात गेल्या आणि आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या?
नाही आता हिंदू धर्माला. जिजाबाई बोलती आंबेला न एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला देवी समोर पदर पसरिला. आई भवानी पावन अवताला, पावन अवताला. जगदंब जगदंब. मासाहेबांना देवीला नवस केला. काही दिवसाचा काळ गेला आणि मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतं, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. काही काही तर खडेन मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले. हे माती खाणं खडे खाणं आपल्या मासाहेबांचे डोहाळे नव्हते. काय मागितलं शहाजी राजाला? तुमचा पोशाख हवा आम्हाला, तुमचा पोशाख हवा आम्हाला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला न जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, शब्द वाटायला, शब्द वाटायला. राजे तुम्ही म्हणालात ना काय आवडतं? मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, सह्याद्रीच्या कड्याकपाळात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस रे, तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते माहितीये का? उद्या तुझा जन्म झाला, तुला असंच घोड्यावरती बसून या रयतेचं काम करायचे बाळा, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार आहे. 9 महिने 9 दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. कुठे आहे शिवनेरी गड? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात शिवनेरी नावाचा गड. तारीख 19 फेब्रुवारी 1630 तारखेप्रमाणे, तिथीप्रमाणे म्हणाल फाल्गुन वद्य द्वितीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार. या दिवशी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला असला तरी 16 फेब्रुवारी 1630 ला मासाहेब कुठं होत्या? तर मासाहेबाचा मुक्काम होता नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका.
आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होता. म्हणजे अजून 2 दिवस मासाहेबाचा मुक्काम जर पेमगिरीच्या किल्ल्यावर वाढला असता तर छत्रपती शिवरायाच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नरऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरीऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव रातोरात सोडावा लागला आणि मासाहेब पेमगिरीवरून शिवनेरीवरती आल्या. आणि मग एकेकाळी सह्याद्री हसला, अनंत्याला कसला, सह्याद्रीत बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला शहाजी राजाला. मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. कुणाला मुलगा झाला? शहाजी राजाला. मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला महाराष्ट्राला, नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यात घातलं, आयाबाया जमल्या, काय नाव ठेवायचं बाळाचं? गड होता शिवनेरी, शिवाई देवीचं मंदिर, यावरून मासाहेबांना बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. सी शिस्तप्रिय, वा वाणीत तेज, आणि जी जिजाऊंचे सुपुत्र ते नाव शिवाजी. म्हणून शिवबाच्या शौर्याच्या कथा, शिवबाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एका एक कथा जणू भिजली, शिवबाच्या शौर्यानं सजली, रक्तानं धरणी माय भिजली, हो रक्तानं धरणी माय भिजली. एवढे गडकोट किल्ले जिंकणारे महाराज, पण एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव महाराजांनी दिलं नाही. पण योगायोग पहा, जिथे जन्म झाला ते शिवनेरीचे पहिले 2 शब्द घ्या, शिव, आणि जिथं महाराजांचं महानिर्वाण झालं ते रायगडाचे पहिले 2 शब्द घ्या, राय, शब्द जोडा, शब्द तयार झाला शिवराय. असा राजा. म्हणून झाले बहु, होतीलही बहु, पण याची समहास शिवरायासारखा राजा होणे नाही. शौर्याची अजरामर महती येथे नांदती सह्याद्रीवरती, मावळा दख्खनचा राहणार, स्वाभिमानार्थ जिने जगणार, मराठा मान्यान दिलदार हो जी, मराठा मान्यान दिलदार.
म्हणून राजांची शिवजयंती आनंदाने करावी. शक्यतो पारंपरिकता त्याच्यामध्ये असावी. फार कर्ण कर्कश, इतरांना त्रास होईल, जे आपल्या राजानं कधी केलं नाही असं नको. उत्सव पाहिजे, उत्सव आपल्या राजांचा तो केला पाहिजे, पण तो करताना राजांना जो खालून दिलेला आदर्श आहे त्या आदर्श राजाला मानवंदना देताना त्या राजाचा तेवढा सन्मान राहिला पाहिजे आणि आनंदाने शिवजयंती झाली पाहिजे. अशा छत्रपती शिवरायाला शाहिराचा मानाचा मुजरा. महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात भातकुडगाव आमुचे गाव, भातकुडगावला तालुका शेवगाव, पोवाडा गातो कल्याण राव, पोवाडा गातो कल्याण राव. हा शिवनेरी तर पाळणा बांधिता हलवी बाळाला, जिजाबाई हलवी बाळाला, काळाचा ते काळ शिवाजी आले जन्माला. झीर जिरगे जिरे जी, झीर जिरगे जिरे जी, झीर जिरगे जिरे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. कीर्तन झालं, पोवाडा झाला, 11 वाजले आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आपण मला बोलावलं, माझा सन्मान केलात, सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आता उठा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.